नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda spiritual journey. आणि आजचा रिडिंगचा विषय खूप छान आहे बरं का. हार कर जीतने वाले को ही बाजीगर कहते हैं. तुम्ही हारला तर नाही, तुम्ही जिंकलाय आणि अशी असं जिंकलाय की आतषबाजी होतीये तुमच्या सगळ्या जिंकण्याची, सगळ्या चारी बाजूनी आतषबाजी होते. तुमचे एंजल्स, पूर्वज आणि तुमचे सगळे सगळ्या शक्ती दत्तगुरूंचे सगळ्यांचे आशीर्वाद भरभरून तुमच्यावर आहेत. तुम्ही नकारात्मकतेला हरवले आणि जिंकलाय. तुम्ही हरवले तुम्ही नकारात्मकतेला, म्हणूनच तुम्ही जिंकलाय. आणि ह्या अशा म्हणजे कुणाला कितीही वाटू दे की तुम्ही हारताय म्हणून, पण जिंकवलंय तुम्हाला दत्तगुरूंनी आणि त्यांच्या आदेशाने, त्यांच्या आशीर्वादाने तुम्हाला जिंकवले. आणि ह्या जिंकण्याचा आनंद ह्या दाही दिशात त्याचा आनंद हा असा हे होईल, फ्लो होईल आणि या आनंदाला कुठंही मर्यादा, अंत कुठंही राहणार नाही. एवढा मोठा आनंद तुमच्या आयुष्यात सुरू होतोय. एक नवीन ब्लेसिंग्स, नवीन सुख, समाधान, आनंद भरभरून तुमच्याकडे येतोय. आणि ह्या आनंदासाठी, सेलिब्रेशनसाठी तुम्ही खूप खूप कॅपेबल आहात असं दत्तगुरूंचा तुमच्यासाठी मेसेज आहे. तर हार कर जीतने वाले को ही बाजीगर कहते. तर ह्या बाजीगरसाठी काय आहे मेसेज दत्तगुरूंचा आणि तुम्ही का आहात, कोणत्या कुणाला हरवलंय तुम्ही, तुमच्यातलं काय हरवलंय तुम्ही आणि कशावर तुम्ही तुम विजय प्राप्त केलाय, हा जो मेसेज आहे हा दत्तगुरूंचा आहे. तर बघूया आपण काय मेसेज आहे. Thank you, thank you so much. Security, मी काय म्हटलं तुम्हाला, हार कर जीतने वाले को ही बाजीगर कहते हैं. अशा प्र अशा मोठ्या मोठ्या विजांचं हे झालं असेल, आकाशात ढग फुटलेत का, जसं होतं की नाही, ढगफुटी कसं झाले झाल्यावर किंवा आकाशात विजांचा कडकडाट जेव्हा होतो आणि खूप मोठं ब्रह्मांडामध्ये काहीतरी नवीन काहीतरी होऊ पाहतंय, नवीन काहीतरी, नवीन कशाचा तरी एक नवीन प्रारंभ होतोय, त्यावेळेला जी घटना घडतात, ज्या घटना घडतात त्या तशाच तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी घटना अशा घडल्या आणि त्या घटना घडत असताना पूर्ण जी सिक्युरिटी होती, ॲज अ सर्व ब्रह्मांडाची जी सिक्युरिटी तुमच्या आयुष्यावर होती, म्हणजे तुम्ही तिथं काय कोणतं हे करताय, तुम्ही कशाचा तर एक नवीन प्रारंभ करताय, तुम्ही कुणाला संपवताय, नकारात्मकतेला, निगेटिव्हिटीला, ब्लॉकेजेसला संपवलं तुम्ही. तुम्ही तुमच्या आयुष्यात येणाऱ्या असे काही लोक असतील, अशा काही एनर्जी असतील, अशा काही घटना असतील, अदृश्य शक्ती असतील, काही असेल, त्या सगळ्यांना तुमच्या सकारात्मकतेनं, पॉझिटिव्हिटीनं आणि तुमच्यातल्या शक्तीनं तुम्ही त्यांना हरवले. आणि तुम्ही हरवले पण त्यांना असा आनंद झालाय, असा आनंद झालाय की आम्ही जिंकलो.
पण नाही, ज्याला तुम्ही हारलाय असा त्यांना आनंद होते. त्यांच्या मनामध्ये उकळ्या पडतात की तुम्ही हारलाय, तुम्ही आता एखाद्या गोष्टीतनं तुम्ही बाजूला जाताय म्हणजे तुम्ही हारलाय. नाही, तुम्ही जिंकलेले आहात, तुम्ही जिंकलेले आहात. हार कर जीतने वाले कोई बाजीगर करते. कारण तुम्ही एका कार्मिक पॅटर्नमधून, तुम्ही एका कार्मिक सायकलमधून बाहेर पडलाय, तुम्ही त्याच्यावर विजय मिळवलाय. कारण कोणत्याही कार्मिक सायकलमधून बाहेर पडणं एवढी सोपी गोष्ट नसते. आणि तुम्हाला सगळ्या ह्याच्यामध्ये सुरक्षा मिळाली. मग तुमच्या मुलांवर काही हे असेल, तुमच्या परिवार परिवारामध्ये असेल, जे मूळ कसं असते, तुम्ही प्रयत्न केलेले आहेत, तुम्ही खूप प्रयत्न केले की तुमच्या मुळाला हे करून ठेवायचं. मग त्याच्या शाखा कुठेही असू देत, शाखा कुठेही असू देत, पण मूळ तरी घट्ट असायला पाहिजे का नको? जर मूळ परफेक्ट असेल, ते त्यानं जम धरलेला असेल तरच त्याच्या शाखा सुद्धा तसंच प परावर्तित होणार किंवा तशाच त्या वाढणार, तसंच त्याच्यामध्ये बदल होणार, चेंजेस होणार. आणि तसंच तुमच्या आयुष्यात झालेलं आहे, तुमच्या आयुष्यावर तसाच रिफ्लेक्ट पडलेला आहे, त्याचं तसेच आशीर्वाद तुमच्यावर आलेले आहेत. त्याच्यावर तुम्ही दत्तगुरूंच्या आदेशाने त्यांचे जे मेसेजेस आहेत किंवा तुमच्या जी शक्ती आहे त्या शक्तीचे जे मेसेजेस आहेत तेच तुम्ही सगळे मेसेजेस घेऊन आणि तुम्हाला जे जे तुम्हाला पुरवले जातात मेसेजेस कोणत्याही माध्यमातून असू दे, त्या त्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सुरक्षा पोचली, सुरक्षा पोचले, पॉझिटिव्हिटी पोचले आणि एक सकारात्मकता तुमच्यापर्यंत पोचले. म्हणूनच एवढा मोठा बदल तुमच्यामध्ये झाला आणि म्हणूनच तुम्ही जिंकलेले आहात, तुम्ही जिंकलाय आणि हा तुमच्या जिंकण्याचा आनंद पूर्ण ब्रह्मांडामध्ये सेलिब्रेट केला जातोय, सेलिब्रेट केला जातोय. Thank you so much, thank you. आणि खूप छान असा मेसेज आला, thank you. तर बघूया फ्लेक्सिबिलिटी, लवचिकता तुमच्यामध्ये बघा, तुम्ही लवचिकता का म्हणजे जे सूक्ष्म शरीर असतं, मी तेच सांगेन तुम्हाला की अध्यात्म आध्यात्मिक जर्नीमध्ये असू दे, आध्यात्मिक प्रवासामध्ये असू दे, तुम्ही तुमच्यातली नकारात्मकता संपवली. ज्या नकारात्मकतेनं तुम्हाला जकडून ठेवलं होतं, मग जकडलं की कसं होतं, डेव्हिलसारखी एनर्जी असते, तिनं आपल्याला जकडलं किंवा काय आपल्या आयुष्यावर त्याचा प्रभाव पडायला लागला नकारात्मकतेचा, की आळस आणि अशा काही गोष्टींना आपण हे होतं की आपण त्यातनं बाहेर पडू शकत नाही, बाहेर पडता येत नाहीये. आणि मग त्याच त्या ह्याच्यामध्ये आपण आपल्या सूक्ष्म शरीराशी कनेक्ट होत नाही. इथं हा मेसेज आहे. आणि तुम्हाला इथं तेच सांगितलं जाते की तुम्ही तुमच्या सूक्ष्म शरीर जो आहे, सूक्ष्म देह जो आहे, जो आपल्या आतमध्ये असतो, जो आत्मा आहे, परमात्मा आहे, त्याच्याशी तुम्ही कनेक्ट झालाय. म्हणजे तुमची तुमच्यातल्या सूक्ष्म देहाशी तुम्ही कनेक्टेड झालाय. मग ते ध्यानाच्या माध्यमातून असू दे, योग, ध्यान या सगळ्याच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या सूक्ष्म देहाशी कनेक्ट झाला आणि म्हणूनच तुमच्यामध्ये इतकी लवचिकता आली की तुम्ही अगदी ब्रह्मांडाच्या सर्व ह्याच्यापर्यंत तुम्ही पोहोचू शकताय किंवा तुम्ही तुम त्यांचे जे मेसेजेस आहेत ते तुम्ही घेऊ शकताय. तुमच्यामध्ये कोणताही मेसेज कोणापर्यंत पोहोचणं ही त्या त्या वेळेची एक हे असते, म्हणजे तुमची कॅपेबिलिटी असल्याशिवाय तुमच्यापर्यंत काय पोहोचणार नाही. अशा काही गोष्टी प्रत्येकाच्या कॅपेबिलिटीनुसार, पात्रतेनुसार त्याला ते त्याला ते काम दिलं जातं. आणि तसंच कोणतेही मेसेज कोणापर्यंत पोहोचवणं ही त्या त्या वेळेचं एक नियोजन असतं आणि तोच मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवला जातोय. आज मेसेज तुमच्यापर्यंत पोहोच-, तुमची जी लवचिकता आहे, अगदी तुमची जी लवचिकता आहे तुमच्या स्ट्रेंथपर्यंत, तुमच्या कॉन्फिडन्सपर्यंत पोहोचले. तुमचा कॉन्फिडन्स, तुमची स्ट्रेंथ, तुमच्यातली सकारात्मकता आणि तुमच्यातली लवचिकता ह्या सगळ्यामुळे तुमचा देह तेज तेजोमय असा होतोय, तुम्ही तेजोमय असं होताय आणि सगळे नकारात्मकता निघून गेल्यामुळं तुमच्यातलं तेज बाहेर पडते. आणि जे हारण्याचं, मी काय म्हटलं, जिंकणं म्हणजे काय आहे, जिंकणं म्हणजे काय, सगळी नकारात्मकता स्वतःमधली संपवणं आणि ह्या सूक्ष्म जो देह आहे, अंतरात्मा आहे, परमात्मा आहे, त्याच्याशी कनेक्ट होणं, त्याच्याशी एकरूप होणं म्हणजेच फ्लेक्सिबिलिटी आहे, लवचिकता आहे आणि जिंकणं आहे. जिंकणं, जग जिंकणं हा आनंद जो आहे, जग जग जिंकण्याचा आनंद जो अनुभवायचा असेल तो स्वतःपासूनच निर्माण होतो, स्वतःपासूनच त्याची सुरुवात होते, स्वतःपासूनच त्याचा अनुभव असतो. आणि तुम्ही त्या स्वतःला जिंकलेला आहे, स्वतःवर तुम्ही विजय मिळवलेला आहे, तुमच्यातली जी नकारात्मकता आहे ती तुम्ही संपवलेली आहे, तुमच्यातले जे ब्लॉकेजेस आहेत ते तुम्ही संपवलेलं आहे, सगळं तुम्ही हे संपवलंय कुणाच्या आशीर्वादाने, दत्तगुरूंच्या आशीर्वादाने, त्यांच्या आदेशाने, त्यांच्या आशीर्वादाने. अशा सगळ्या दिव्य शक्तीच आहेत आणि महालक्ष्मींचा आशीर्वाद आहे, तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद आहे, शक्ती रूपाशी कनेक्ट झाला आणि म्हणूनच या सगळे जे ब्लॉकेजेस होते आयुष्यातले ते निघून गेले. आणि एक तुम्ही जे जिंकलाय त्या जिंकण्याला हॅट्स ऑफ, कारण खूप मोठं त्याच्यासाठी हे लागतं, खूप धीराचे आहात तुम्ही, खूप संयमाचे आहात, खूप पेशन्स तुमच्यामध्ये आहेत आणि म्हणूनच ह्या एवढ्या मोठ्या प्रवासाला तुम्ही निघाला किंवा एक मोठा असा प्रवास जिथं स्ट्रेंथ आहे, जिथं आहे टायगर, जो तुमची ज्याने तुमच्या स्वागतासाठी उभे आहेत ते वाघ म्हणजे काय, हा हा वाघ तुमच्या स्वागताला उभा आहे, हा टायगर तुमच्या स्वागताला उभा आहे. कारण ही स्वागताला, हे टायगर हे वाहन कोणाचं आहे, वाघ हे वाहन कोणाचं आहे, श्री दुर्गांचं आहे, शक्तीचं आहे. आणि ही शक्ती, त्या शक्तीची वा वाट बघणारं हे त्याचं वाहन आहे. आणि ह्या तुमची ही वाट आणि तुमचं आयुष्यातलं सगळं नवीन नवीन सुख आणि नवीन सगळं सगळं तुमच्या आयुष्यात सुरू होते. Thank you so much. आणि प्युरिटी, मी काय म्हणलं तुम्हाला, तुमच्या प्युरिटी आहे, कनेक्ट कनेक्शन आहे, कनेक्टिव्हिटी आहे, ती खूप चांगली आहे, ती तुमच्या अंतर्मनाशी आहे, परमात्म्याशी आहे. म्हणूनच तुमच्यातला सगळा अंधार, स्वतःमधला अंधार तुम्ही दूर केलेला आहे आणि तुम्ही आता जाताय प्युरिटीकडं. असा पांढरा रंगाशी तुम्ही इतकं कनेक्ट होताय. पांढरा रंग म्हणजे आयुष्यातला तुमच्या तुम्हाला वेगळ्या ह्याच्याकडे नेणारा आहे, तुम्हाला इतकं छान सगळं दाखवणारा, तुम्हाला नवीन रस्ता दाखवणारा, तुमच्यातली नवीन ऊर्जा निर्माण करणारा असा रंग. म्हणजे आयुष्यातलाच अंधार तुम्ही दूर केलेला आहे. तुमच्यामधला अंधार जसा दूर केला तसा तुम्ही इतरांच्या आयुष्यातला अंधार दूर करण्यासाठी प्रयत्न होत असता आणि हेच तुमच्या जिंकण्याचं खरं कारण आहे. कारण तुम्ही स्वतःबरोबर इतरांचाही विचार करता आणि जेव्हा आयुष्यात आपण कधी कधी दुसऱ्यांचा विचार करतो, स्वतःवर प्रेम करतोच, पण स्वतःवर प्रेम करूनही दुसऱ्यांचा विचार करतो. फक्त दुसऱ्यांचाच नाही विचार करायचा, पहिले स्वतःचाही करायचा आहे. कारण स्वतःवर प्रेम करण्याचं सेल्फ लव्ह हे खूप महत्त्वाचं असतं. स्वतःवर प्रेम केलं नाही तर बाकीच्यावर आपण तुम्ही काय प्रेम करणार आहे? असं तर तुम्ही स्वतःवर प्रेम केलं, स्वतःला ओळखलं, स्वतःशी कनेक्ट झाला, काय संपवायचं हे तुम्हाला कळालं आणि म्हणून तुम्ही जिंकलाय. कुठं काय संपवलं पाहिजे, सुरुवात कुठून केली पाहिजे हे तुम्हाला दाखवून दिलं दत्तगुरूंनी, स्वामींनी तुम्हाला दाखवून दिलं की काय संपवायचं आहे, सेवा काय आहे, दानधर्म काय आहे आणि इतरांच्या सुखदुःखांच्या मध्ये सहभागी होणं काय आहे, स्वतःच्या सुखदुःखाशी कसं कनेक्ट होणं आहे, हे सगळं फक्त दुःखाशी नाही सुखाशी सुद्धा आहे. दुःखात सुद्धा किंवा जे काही असेल, काही हे असेल त्याच्यामध्ये सुद्धा किती पॉझिटिव्ह राहायचं आहे, त्यातनं काही चांगला मेसेज होतोय, सकारात्मक काय येते, त्याच्याशी कनेक्ट होणं असेल, हे सगळं, ही सगळी प्युअरिटी तुमच्यामध्ये निर्माण केली परमेश्वराने. आणि याचा आता जो ट्रान्सफॉर्मेशनचा पिरियड आहे तुमचा, तुमच्यामध्ये जो बदल होतोय तो बदलाचा पिरियड आहे आणि हे तुमच्यामध्ये आता हे होतंय आणि हॅपीनेस, आनंद तुमच्या आयुष्यात येतोय. तुम्ही आयुष्याच्या ह्याच्याकडे, प्रवासाकडे खूप वेगळ्या पद्धतीने बघितलं, खूप वेगळ्या वेने बघितलं, दृष्टिकोन बदलला तुमचा. तुमच्या प्रवासामुळे जो प्रवास तुमचा सुरू झाला, का तुम्ही जिंकलाय तर तुम्ही तुमच्या प्रवासाचा उद्देशच मुळात पॉझिटिव्ह होता, पॉझिटिव्ह उद्देशानं, सकारात्मक उद्देशानं, कारण तुम्हाला बदलायचा आहे. हा बदल तुम्ही स्वीकारला, नवीन काय येते ते स्वीकारताय, स्वीकारलाय. आणि तर हे का स्वीकारलं तुम्ही? कारण तुमचा उद्देश जो आहे तो चांगला आहे, पॉझिटिव्ह आहे, नवीन काहीतरी देण्याचा आहे, नवीन काहीतरी उत्पन्न करण्याचा आहे. आपण कुठलं बीज रोवतोय त्याच्यावर आपला फळ मिळण्याचं हे असतं. तर तुम्ही कुठलं बीज तुम्ही हे करताय, रोवताय, तुम्ही त्याचं तुम्ही हे करताय, त्याचं ते फळ तुम्हाला त्या त्यावेळेस मिळत असतं. आणि तेच तुम्ही जे बीज रोवलेलं आहे, जे अध्यात्माचं असेल किंवा जे रिवॉर्ड, जे काही चांगलं आहे, सकारात्मकतेचं आहे, ते बीज तुम्ही जे रोवलेलं आहे, चांगलं काहीतरी देण्याचं बीज रोवलेलं आहे, त्याचा तुम्हाला हे मिळत्या मिळणार आहे, रिवॉर्ड्स मिळणार आहेत आणि सगळं सुख समाधान ते तुमच्याकडं येतंय, आता ते तुम्हाला मिळते आणि ते घेण्यासाठी तुम्हाला तयार केलेलं आहे, तुम्हाला परफेक्ट बनवलेलं इथं आहे. आणि खूपच छान असा मेसेज आला आणि thank you so much. तुमच्या सगळ्यांचे साथ असते, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असतात, तुमच्या सगळ्यांची पॉझिटिव्हिटी असते, म्हणून एवढ्या मोठ्या मेसेजेसशी कनेक्ट होतो आपण, आहे की नाही? Thank you thank you thank you so much. तर मेसेजशी नक्की कनेक्ट व्हा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पर्सनल रिडिंग हवी असेल डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता. Okay, thank you thank you so much. Mother Mary, बघा हे तुमच्या आईंचे सुद्धा तुमच्यावर खूप आशीर्वाद आहे. ज्यांच्या ज्यांच्या हारण्याची म्हणजे हार कर जीतने वाले कोई बाजीगर कहते हैं, ज्यांना असं वाटलं की तुम्ही हारताय किंवा किती तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स आले, तुम्हाला अडथळे आले, ब्लॉकेजेस आले, पैसा फॅम काही सगळ्या गोष्टीमध्ये असेल, फायनान्शियल असेल ब्लॉकेजेस सगळ्या ह्याच्यामध्ये, हेल्थचे प्रॉब्लेम, वेल्थचे प्रॉब्लेम हे सगळे तुमच्यामध्ये आले. पण त्या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्याची जे शक्तिरूप आहे, जी आदिशक्ती आहे, त्या आदिशक्तीचे हे आशीर्वाद आणि तुमच्या आईंचे आशीर्वाद, ह्या सगळ्या आशीर्वादानं तुम्ही पूर्णपणे उभे राहिलात. सेवा, सहकार्य, धर्म, आपले कर्तव्य ह्या सगळ्याशी एकनिष्ठ तुम्ही राहिलाय, म्हणूनच तुम्ही बाजीगर आहात, म्हणूनच तुम्ही जिंकलाय. कारण तुम्ही कधीच सोडला नाही, तुम्ही कर्तव्यांपासून पळून जात नाही, कर्तव्यांपासून तुमच्या कर्मापासून तुम्ही कधीच पळून जात नाही. कारण कर्म हाच धर्म मानता तुम्ही, कर्म हाच तुमचा धर्म आहे. आणि जे कर्म आपल्याला दिलेलं आहे देवान परमेश्वरानं, आपण जन्म घेतलाय म्हणजे आपल्याला कामाला ठेवलेलं आहे. कुठं आपण एखादी नोकरी करतोय, होय की नाही? आता कुठल्याही कंपनीची असू दे किंवा कोणाची असू दे, कुठंही आपण जेव्हा नोकरी करत असतो तेव्हा आपल्यावर काहीतरी रिस्पॉन्सिबिलिटी असते, जबाबदारी असते, होय की नाही? आपण आठ ते पाच नोकरी करणार, ते दहा ते पाच नोकरी करणार, किंवा ॲज अ हवर्स खूप वाढत असतात, होय की नाही? पण ती नोकरी करत असताना आपण किती जबाबदारीने करतो, वेळेत जाणं, वेळेत येणं, आणि मग सगळी तिथं दिलेली असते ती कामं छानपणे करणं. मग आपण हे जगतोय, आपल्याला जन्म दिलेला असते, जन्मापासून मृत्यूपर्यंत ही नोकरीच करतोय आपण परमेश्वराची, परमेश्वरांची, दत्तगुरूंची आणि आपल्या आराध्यांची नोकरी करतोय आपण. आपल्याला इथं कामाला ठेवलेलं आहे, नोकरी करतोय आपण. हार कर जीतने वाले कोई बाजीगर कहते इथे आपण फक्त पैसा मिळवायला आलेलो नाही, आपण फक्त कर्म करायला आलो. कर्म आणि ही कर्माची नोकरी आपल्याला दिलेली आहे. आणि ही नोकरी करत असताना स्वतःला परफेक्ट बनवणं, शिक्षण महत्त्वाचं आहे, होय की नाही? मग ही परिस्थिती आपल्याला संघर्ष, हे सगळ्या वेळा आणि हे सगळं पारिवारिक बदल असतील, आयुष्यातले बदल असतील, हे आपल्याला परफेक्ट बनवण्यासाठी येतात. कारण आपण चांगले कर्म करावे आणि त्या कर्मासाठीच तुम्हाला परफेक्ट बनवत. मग ही नोकरी करताना जसं आपण पगार मिळणार आहे म्हणून जसं छान पद्धतीनं आपण हे करतो की नाही महिना झाला की आपल्याला पगार मिळणार म्हणून आपण महिनाभर अगदी परफेक्टली ते काम करत असते, सगळं करत असते. मग ही जी नोकरी करतो ही कर्माची आहे.
ही परमेश्वरानं दिलेली आपल्याला जबाबदारी आहे, नोकरी आहे. तुझं तुझ्या पोटाला कमी पडणार नाही, तुझ्या परिवाराला सुख पाहिजे, आनंद पाहिजे, तुझं पारिवारिक सुख असू दे, समाजातलं तुझं स्थान असू दे किंवा तुझं सगळं असू दे, तुला जर त्याच्याबद्दलचे रिवॉर्ड्स तुला द्यायचे आहेत, तुला पगार द्यायचा आहे, तुला तुझं सगळं द्यायचं आहे, तर तू तुझ्या कर्मावर लक्ष दिलं पाहिजे. तुझे कर्म आहेत ते पॉझिटिव्हली केले पाहिजे, सकारात्मकतेने केले पाहिजे, चांगल्या पद्धतीने तुझे कर्म केले पाहिजेत. हे देवाला आपल्याकडनं अपेक्षित असतं. एकाला बॉस, एका बॉस आहे कंपनीतला, त्याला काय अपेक्षित असतं? त्याच्या कर्मचाऱ्यांनी त्याच्या कामाला आहे त्यांनी चांगलं काम करावं, त्याचे रिवॉर्ड्स, त्याचं हे झालं, महिना झाला की त्याचा पगार दिला जातो. तसंच हे आहे, हे पण तसंच आहे. आपण काम करतोय, आपलं झालं ना, तुम्ही चांगलं काम करताय ना, तर त्या त्या वेळेला त्या त्या वेळेस तुम्हाला त्या त्या पद्धतीने त्याचे रिवॉर्ड्स, त्याचं परत तुम्हाला हे दिलं जाणार, तुमचं फळ तुमच्या कर्माचं तुम्हाला तिथं दिलं जाणार. आणि हे आयुष्य इथं फक्त कर्माचं फळ मिळतं. मग तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असा, तुम्ही फक्त पॉझिटिव्ह खरं चांगलं जे कर्म करताय त्या कर्माचं फळ तुम्हाला इथं दिलं जाणार आणि दिलं जाते. Thank you, thank you so much. Channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा आदिशक्तीचाच मेसेज होता ॲज अ स्ट्रेंथ. बघा, ही स्ट्रेंथ आहे, स्ट्रेंथ तुमच्या आयुष्यात तुम्हाला वाढवायची आहे. आणि हार कर जीतने वाले कोई बाजीगर कहते हैं. बाजीगर का म्हणतात, तर तुम्ही का बाजीगर आहात, तर तुमची आग जी आहे, तुमच्या आतली जी स्ट्रेंथ आहे, परिस्थितीने कितीही घाला घातला, घाव घातला, काय काय केलं तरी सुद्धा तुमच्यातली आग जी आहे, तुमच्यातली जी स्ट्रेंथ आहे, तुमच्यातला जो कॉन्फिडन्स आहे तो तुम्ही संपवला नाही, कधीच संपवला नाही. तुम्ही ध्येयानं, निश्चयानं आणि हे ना कर्तव्य असं सगळं आहे ना, ठामपणे तुम्ही त्याच्या पुढं उभे राहिला, तुम्ही त्याच्या पुढं फाईट केली, तुम्ही उभे राहिला आणि म्हणूनच आयुष्यात तुमच्या हे सगळं सुरू झालं. ह्या सगळ्याला तुम्हाला कोणताही हे लागला नाही की हेच क कसं हे करायचं आहे किंवा काय, असं नाही. तुम्ही ठामपणे उभे राहिला, तुम्ही ध्येयानं निश्चयानं उभे राहिला, एक मोठा एक वॉच तुमच्या हातात जो दिला तो घेऊन तुम्ही पुढे चालला, म्हणूनच तुम्ही बाजीगर आहात, म्हणूनच तुम्ही जिंकलाय आणि दत्तगुरूंच्या परीक्षेत तुम्ही जिंकलाय. आणि साक्षात आराध्यांच्या परीक्षेत जिंकणं सोपी गोष्ट नसते आणि तुम्ही ती जिंकलाय, म्हणूनच तुम्ही खूप ब्लेस्ड अशी सोल तुम्ही आहात. मी काय म्हणलं, तुम्ही खूप बेस्ट सोल आहात, खूप पवित्र सोल आहात तुम्ही. आणि कोणालाही कुठलाही आशीर्वाद दिला जात नाही हो. त्या आशीर्वादासाठी, त्या कर्मासाठी तुम्ही ते कर्म तितक्या तत्परतेनं चांगल्या पद्धतीनं करावं लागतं आणि ते तुम्ही केलेलं आहे, तुम्ही तेवढ्या निश्चयाने केलेलं आहे. आणि जे स्पिरिट्स तुमचं आहे, तुमच्यातले गिफ्ट्स जे आहेत, तुमच्यातलं जे ज्ञान आहे ते तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवले. तुमच्यात काही असू दे, तुमच्यात कला आहे, तुमच्यात गुण आहे, निरपेक्षपणे तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवलाय. कला कशाची अपेक्षा केली नाही तुम्ही.
काही तुम्ही केलेलं नाही आहे आणि तुम्हाला म्हणूनच दत्तगुरू इतकंच खूप खूप सारं तुम्हाला देत आहेत, कारण त्यांच्या परीक्षेत तुम्ही पास झालाय आणि परीक्षेत पास होणं, गुरूंच्या परीक्षेत पास होणं, ज्या गुरूंनी आपल्याला शिकवलं त्यांनी जेव्हा परी ते जेव्हा परीक्षा घेतात त्या परीक्षेमध्ये पास होणं, त्याचा रिझल्ट लागणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्या परीक्षेत तुम्ही पास झालाय, तुमचा रिझल्ट लागलाय पास म्हणून, व्हेरी गुड असा तुम्हाला हे दिलं जातं, ब्लेसिंग्स दिले जात आहेत दत्तगुरूंकडून. आणि असं एक रिदम तुमच्या आयुष्यात येतोय, आता एक फ्लो तुमच्या आयुष्यात येतोय जो खूप छान फ्लो आहे, जो तुम्हाला वेगळ्या रस्त्यावर घेऊन जाणार आहे, तुमच्यातली आध्यात्मिक जागृती उन्नती करणार आहे. असे स्पिरिच्युअल जे गिफ्ट्स आहेत तुमचे तेही आता ओपन होतील. तुमच्यातल्या नवीन नवीन ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा तुमच्यातल्या ओपन होतील. आणि असं डान्स असं मंत्रमुग्ध होऊन तुम्ही फक्त आता फ्लो होणार आहात, नवीन ह्याच्यामध्ये तुम्ही जाणार आहात. खूप छान पॉझिटिव्ह आणि अशी इतकी पॉझिटिव्ह आणि इतकी सकारात्मक सोल तुम्ही आहात की तुम्हाला त्या ह्याचं तुमच्या भक्तीचे रिवॉर्ड्स दिले जातात. तुमच्या भक्तीचं, तुमच्या शक्ती, तुमच्या भक्तीचं रिवॉर्ड्स तुम्हाला देते आहे. कारण शक्ती, तुमच्यातली स्ट्रेंथ, तुमच्यातला कॉन्फिडन्स आणि तुमची भक्ती जे दत्तगुरूंवरची आहे, श्रीकृष्णांवरची आहे, श्रीकृष्णांना सगळं समर्पित केला, तुम्ही काय मार्ग दाखवताय तो द्या, त्याच्यावर पुढे जातोय असं तुम्ही श्रीकृष्णांना हे केलं, कमिट केलं आणि त्यांनीही तुम्हाला कमिट केले की ते अनकंडिशनल तुमच्यावर प्रेम करतात, तुमच्या भक्तीवर भावूक झालेत श्रीकृष्ण, त्यांना आनंद वाटतोय, त्यांना ते तुम्हाला ब्लेस्ड करतायत, आशीर्वाद देत आहेत आणि तुमच्या आयुष्यातले सगळे ब्लॉकेजेस ते काढून टाकतायत. गायडन्स आहे, तुम्हाला खूप स्पिरिच्युअल गायडन्स दिला जातोय, खूप आध्यात्मिक असे मेसेजेस तुम्हाला दिले जात आहेत, खूप छान छान असे मार्गदर्शन तुम्हाला दिलं जाते, खूप सु सगळ्या रस्त्यांमधले सगळे ब्लॉकेजेस तुमचे, म्हणजे कुठल्याही रस्त्यामध्ये असू दे, जर फायनान्शियली असू दे, हेल्थचे असू दे, तुमच्या मुलांच्या प शिक्षणामध्ये असू दे, करिअरमध्ये, कुठेही तुम्हाला ब्लॉकेजेस आढळून येतील तिथं पूर्णपणे सगळे ब्लॉकेजेस सगळे काढलेले आहेत आणि पुढं त्यांना फक्त फ्लो केलं जात आहे. आणि हा तुम्हाला तुमच्या हे भक्तीचे रिवॉर्ड्स आहेत. तुम्ही जी भक्ती श्रीकृष्णांवर केली, तुमच्या आराध्यांवर केली, तुमच्या गुरूंवर केली, त्या भक्तीचे रिवॉर्ड्स तुम्हाला दिले जात आहेत. असं निर्मळ, निर्मोह, निरपेक्ष मन जे आहे त्याचं सगळं सगळी जे चालवायचं हे आहे की नाही ते हातात श्रीकृष्णाने घेतलेलं आहे. कारण तिथं कोणी यायचं नाही, कारण ते श्रीकृष्णांचं आहे, तिथं कोणी नाही यायचं, तिथं कोणाला प्रवेश नाही. तिथं फक्त सकारात्मकतेला, पॉझिटिव्हिटीला, खरेपणाला आणि प्रामाणिकपणाला प्राधान्य आहे आणि प्रवेश आहे. आणि त्या प्रवेशासाठी कुठल्याही उच्च लेवलच्या हायर युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही जात असाल, पहिली परीक्षा पास करणं खूप महत्त्वाचं असतं आणि ती पहिली परीक्षा जी आहे ती तुम्ही पास केलेली आहे आणि दत्तगुरूंच्या आशीर्वादाने. ही दत्तगुरूंची परीक्षा होती आणि ती तुम्ही पास केलेली आहे आणि त्यासाठी तुम्हाला खूप खूप आशीर्वाद दत्तगुरू देत आहेत, श्रीकृष्ण देत आहेत. तुमच्या भक्तीची परीक्षा घेतली गेली आहे.
खूप मोठी परीक्षा इथं तुमच्या भक्तीची घेतली गेली आणि त्या परीक्षेमध्ये तुम्ही पास झालाय असं श्रीकृष्ण दत्तगुरु तुम्हाला सांगताय. हा रिझल्ट खूप मोठा असा रिझल्ट लागलेला आहे, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के हा रिझल्ट लागलेला आहे. तुम्ही पास झालेले आहात. हा मेसेज तुम्हाला दिला जातोय आणि हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ॲज अ माध्यम म्हणून मला निवडलं, त्यासाठी खूप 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 आभारी आहे मी दत्तगुरूंची. खूप खूप धन्यवाद देते. Thank you, thank you so much आणि thank you so much तुम्हा सर्वांना. ही तुमची सकारात्मकता असते म्हणूनच एवढे मोठे मेसेजेस आणि एवढे मोठे हे निर्माण होतात. Okay, thank you, thank you so much. पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि पर्सनल रिडिंग हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता तो नंबर आणि तुम्हाला पर्सनल रिडिंग दिली जाईल. ओके, बाकी कुठेही माझा नंबर मिळणार नाही आहे. आणि चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं, तर अशा सोर्सपर्यंत सुद्धा हे मेसेजेस नक्की पोहोचवायचे. Okay, thank you so much. पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत thank you so much.